तुमचं स्वागत करताना ब्लॉगमध्ये आज गणपतीचं प्रदर्शन भरलेलं आहे आपल्या अभ्युदयनगरला. बघायला चला, बघायला चला. गेट बनवलेलं आहे. प्रदर्शनाचा पहिला गेट असा आहे, असा गेट आहे. नक्की विजिटिंग करा. तीन दिवस आहे एक्झिबिशन. आपल्या चॅनल दाखवत आहे. अभ्युदयनगरच्या बाजूला एक्झिबिशन लागलेलं आहे. गोड सुंदर डेकोरेशन आहे. बोर्ड लावलेले ते बघा. प्रत्येक मंडळाची माहिती दिली आपल्या चॅनल दाखवत आहे. पुन्हा आपल्या मंडळाची माहिती दिली. सुरेख बोर्ड लावलेले आपल्या चॅनल दाखवत आहे. सुरेख बोर्ड. एंट्री करायला लागते. नावाची पूर्ण एंट्री करून नंतर ते आपल्याला सोडतात. अशी एंट्री करून आपल्या चॅनल दाखवत आहे. इथे नाव लिहायचं, नाव नंतर ॲड्रेस आणि फोन नंबर लिहून इथे एंट्री करून पाठवतात. बघ ते आपल्या चॅनल दाखवत आहे. गणपती बाप्पाचं सुरेख रूप दिसतंय ते समोर. एकदम सुंदर सुरेख रूप दिसतंय बघ आपल्या चॅनल दाखवत आहे. सुरेख वर पूर्ण माहिती दिली. चित्राचं पूर्ण प्रदर्शन दाखवलंय आपल्या चॅनल दाखवत आहे. पूर्ण चित्राचं प्रदर्शन दाखवलंय. दोन्ही पूर्ण चित्राचं पूर्ण प्रदर्शन दाखवलं दाखवत आहे. तिथं सुरेख मूर्त्या लालबागचे पूर्ण माहिती पूर्ण दिलेले, मूर्ती कारखान्याची पूर्ण माहिती दिली. इथे कारखाना रेकॉर्ड रेकॉर्ड केलेले. इथे मूर्तीचं स्थापनेचं बघा. इथे एकूण लहान मुलाची मूर्तीचं दाखवलं आहे. चांगल्या मूर्त्या बनवून दाखवल्या आहे. दुर्बीण मूर्त्या आहेत, दुर्बीण मूर्तीचे प्रकार आहेत दाखवले आपल्या चॅनल दाखवत आहे. दुर्बीण मूर्ती पूर्ण मंडळाची चिंचपोकळीचं चिंतामणीचे पण आहे. सर्व मंडळाचे फोटो दाखवले आपल्या चॅनल दाखवत आहे. पूर्ण मंडळाचे फोटो दाखवले.
दुर्बीण फोटो काढले तिथे बघते आपल्या चॅनल दाखवले दुर्बीण फोटो. डेकोरेशन पूर्ण बारीतलं डेकोरेशन केलंय. अभ्युदयाचा राजा हे पण तिकडे डेकोरेशन, हे पायाचं डेकोरेशन आहे. ही सातवी गल्लीतला राजा आणि त्यांना दाखवत आहे. सुरेख मूर्तीचं प्रदर्शन दाखवलं इथे. दुर्बीण फोटोचं डेकोरेशन आहे हे बघा इथे. नक्की व्हिजिटिंग करा, एक चार दिवसात तुम्ही नक्की व्हिजिटिंग करा. एक्झिबिशनचं बघा आपल्या चॅनल दाखवत आहे. एकदम सुरेख मूर्ती बघा, मागच्या वर्षाची मूर्ती. इथे पूर्ण प्रदर्शन दाखवलं आहे मागच्या वर्षासारखं प्रदर्शन पूर्ण. एकूण एक मूर्तीचं प्रदर्शन आहे. आपल्या चॅनल दाखवता बघा. सुंदर मूर्तीचं प्रदर्शन आहे आणि आपल्या मंडळाची पूर्ण माहिती दिली आणि चॉईस केल्यानंतर त्याची पावती देतात आणि असे आपल्याला किमतीकडून गिफ्ट दिलेलं आहे मंडळाकडून. आपल्या चॅनल दाखवत आहे ते बघा. एकूण एक मंडळाची डेकोरेशन केलं आहे, त्याचे डेकोरेशन माध्यमातून दाखवत आहे.
सुरेख फोटोचं डेकोरेशन केलं आपल्या चॅनल दाखवत आहे. सुरेख डेकोरेशन.
अ, मी प्रियांशी कलाकृतीमधून प्रियांशी.
हम्म
आपल्याकडे दीड फुटाच्या गणपती ते बारा फुटाच्या गणपतीपर्यंत साठी शॉल, लोट आणि आसन मिळते.
हम्म हम्म हम्म
सो तुम्ही असं बघू शकता, हे दोन फुटाच्या गणपतीसाठी आहेत, ज्याची प्राईस आहे तीनशे रुपये.
हम्म हम्म
हे दोन फुटाच्या गणपतीसाठी आहे, ज्याची प्राईस आहे दोनशे रुपये.
हम्म
तसंच तुम्ही स्वतः कस्टमाइज करून घेऊ शकता तुमच्या आवडी आणि चॉईसनुसार.
हम्म
जशी ही शाल आहे जी डायमंडची आहे.
हम्म
तसंच लोड आहे, आसन आहे, जे दीड ते दोन फुटाच्या ह्याच्यापर्यंत आहे.
Thank you. आपलं चांगलं चांगले फोटो ठेवले तिथे. नमस्कार दादा, तुमच्याकडे काय काय आहे जरा सांगा.
नमस्कार, माझं नाव हो माझं नाव अभिजित मुरुडकर.
हां,
अ, सरस्वती आर्ट्स तुम्ही इथे बघू शकता, मी लिहिलेलं आहे सरस्वती आर्ट्स.
स्वामी समर्थाचं नाही चांगलं ठेवलेलं आहे.
हो, स्वामी समर्थ. हे गणपतीचं डेकोरेशन आहे, स्वामींचं इको फ्रेंडली आहे, पूर्णपणे न्यूजपेपर, टिश्यू पेपर आणि पुट्ट्यांपासून बनवलेलं आहे.
एक
अ, हे माझं पेंटिंग आहे लखोट्याच्या स्वरूपामध्ये. हे स्वामींचे पेंटिंग केलं आहे. मी कॅलिग्राफी पण करतो. हे स्वामींचे कॅलिग्राफी आहे, तुम्ही बघू शकता इथे केलेले. हे सर्व कॅलिग्राफी थ्रू केलेले आहे वेगवेगळ्या लँग्वेज. हे इको फ्रेंडली महालक्ष्मी देवीचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे. त्याचप्रमाणे हे स्वामींचं तुम्ही बघू शकता, स्वामी आणि रखुमाई. त्याच्यामध्ये मागे एल ई डी लाईट आहे, त्याच्या मागे सुद्धा एल ई डी लाईट आहे. अशा पद्धतीने आम्ही सर्व इको फ्रेंडली सजावट करतो.
हे चार दिवसात नक्की येऊन व्हिजिटिंग करा.
नमस्कार, माझं नाव संकेत कोयरेकर आहे. आमच्या स्टॉलचा नंबर आहे चार, एकदंत आर्ट्स आमचं स्टॉलचं नाव आहे. आम्ही फायबरच्या मूर्त्या करतो. स्पेशलिस्ट आहे आम्ही महाराजांच्या मूर्त्या. छत्रपती शिवाजी महाराजांचं झिरेटोप आहे इथे. झिरेटोप परत आहे. स- चार फुटापासून आपल्याकडे मूर्त्या आहेत. दोन ते चार फूट ह्या अ, विशाल शिंदे सरांच्या छोट्या मूर्त्या, गणेश गणेश मूर्त्या आहेत. ह्या फायबरच्या आहेत, वॉशेबल आहेत. त्या या प्रदर्शनासाठी ठेवलेल्या आहेत. विठ्ठल रखुमाईचं आहे. मेट डंबलमधले महाराज आहेत आपल्याकडे. स्वामी समर्थांचे बॅचेस पण आपण अवेलेबल केलेले आहेत.
नक्की येऊन व्हिजिटिंग करा. Thank you.
सुरेख फोटो ठेवले तिथे. पूर्ण मंडळाची पूर्ण माहिती दिली. विसर्जनापासून ते सर्व विसर्जनापासून मोठ्या मंडळाची मन मूर्त्या ठेवल्या आपल्या चॅनल दाखवत आहे. आणि फोटो दुर्बीण फोटो काढलेले ते आपल्या चॅनल दाखवत आहे. दुर्बीण फोटोचा प्रदर्शन ठेवलं आहे बघते आपल्या चॅनल दाखवत आहे. पूर्ण दुर्बीण फोटोचं प्रदर्शन दाखवलं आहे आपल्या चॅनल दाखवत आहे. पूर्ण दुर्बीण मुंबईचा राजा, चिंचपोकळी, गणेश गल्ली यांच्या पूर्ण फोटोशूट ठेवले आहेत बघा. अभ्युदयाचा राजा हे सर्व फोटो ठेवले बघा. फोटो इथून एक दुर्बीण फोटो ठेवले आहेत तिथे. नक्की विजिटिंग करा चार दिवसात. Thank you. गणपतीला सजवण्यासाठी बघा, गणपती बाप्पा आले आणि त्यांना सजवण्यासाठी त्याच्या मागे सर्कल ठेवलं आहे, सुरेख ठेवलेले इथे. काय जरा सांगा.
आपल्याकडे मेन्सवेअर कुर्तीज आहेत.
हम्म.
कुर्त्यावर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची मंत्राची प्रिंट येणार आहे.
हम्म.
गणपतीचे फोटोज असतील.
हम्म.
वेगळ्या जवळजवळ तीस कलरमध्ये आपल्याकडे ही रेंज अवेलेबल आहे आणि मॅक्सिमम जी रेंज आहे दोनशे ते चारशे मीटर.
दोनशे ते चारशे.
त्याच्यावरती तुमची कॉस्टिंग जाणार नाही. मंडळाचं जर नाव असेल, लोगो असेल तर तो आपण प्रिंट करून देतो. सेम आपण कॅपवर पण प्रिंट करून देतो. हे आपल्याकडे सध्या गणपतीसाठी स्पेशल प्रोडक्ट्स आहेत. प्रिंटेड कुर्तीज पण येणार दोनशे ते चारशेच्या रेंजमध्ये. सगळ्या साईजेस अवेलेबल.
ज्वेलरीमध्ये नेकलेस आहेत, बँगल्स आहेत, इयरिंग्स आहेत आणि हे किमया क्रिएशनचं सगळं प्रोडक्ट आहे.
हम्म. हम्म.
आणि गिफ्टसाठी गिफ्ट वाउचर ते आहेत, ते गिफ्टसाठी निरांजन, वाटी, फोटो, पावलं आणि पूर्ण पूजेची थाळी पण आहे.
नक्की विजिटिंग करा. Thank you. तुमच्याकडे काय काय जरा सांगा.
अं, मी नावातले गणपती असतात ना, ते बनवतो.
हम्म.
तुमचं नाव जे असेल ना, त्या नावातला गणपती मी बनवून देतो पेपरवर. हे डिजिटल आर्ट आहे. याच्यामध्ये जेवढे सेलिब्रिटींना मी भेटलो होतो बारा वर्षापासून, त्यांचे फोटोज.
हम्म.
हे ते डिजिटल बनतं, हे ऑन पेपरवरती लाईव्ह आर्टवरती बनतं. तुम्ही जे नाव सांगाल त्या नावातला गणपती आम्ही बनवून देतो. त्याचे कॉस्टिंग आहे फिफ्टी रुपीजपासून चालू आहे.
Thank you sir.
धन्यवाद.
काय काय तुमच्याकडे?
<clears throat> सो हमारे पास फुजी फिल्म के कैमराज है.
हम्म.
सो जो भी शूट्स करता है ट्रैवल स्ट्रीट, सो ये मॉडल है ट्रैवल स्ट्रीट के लिए X T thirty mark two.
हम्म.
So ये ट्वेंटी सिक्स मेगा पिक्सल्स है.
हम्म.
एंड आप इसके अंदर पहले के टाइम के जो कलर टोन्स आते थे, पहले के टाइम के जो कलर टोन्स आते थे, प्रोविया, वेल्विया, एस्टिया, क्लासिक क्रोम, तो सारे कलर टोन्स आप लगा सकते हो. तो आपको पोस्ट प्रोडक्शन करने की ज़रूरत नहीं है. सो ये हमारा कैमरा जिसमें वाईफाई दिया, वायरलेस फोटो ट्रांसफ़र कर सकते हो.
Thank you sir.